राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यवधी उपक्रम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान एक पेड नाम अभियान यशस्वी राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये एक दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड माके नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानद्वारे मार्फत माता आणि बाळ आरोग्य संदर्भात तसे तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जनजागृती करण्यात येत आहे माता बाल आरोग्य रक्षणासाठी माहिती कटिबद्ध